नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी समर्थांनी आपल्याला भरभरून सुख दिलेले आहे ह्याची कृतज्ञ जाणीव ठेवून आपण त्यांच्या नामात अखंड राहिले पाहिजे. स्वामींच्या प्रेमाची सावली आपण प्रत्यक्ष अनुभवतो. त्यांची कृपा आपल्यावर झालेली आहे ह्याची जाणीव आपल्याला पदोपदी जाणवत असते. मग आपण घेत असलेल्या श्वासात त्यांचे नाम ओवायला नको का? स्वामी समर्थांचे नाम हे अमृताहून गोड आहे, आकाशाहून व्यापक आहे, नामस्मरणाचा आनंद ओसरणारा आहे. आपला हा मृत्यूदेह जावो अथवा राहो, स्वामीप्रती आपली दृढ भावना मात्र शिल्लक राहणे आवश्यक आहे. स्वामीनाम म्हणजे सुखाचा तृप्त सागर, अक्षय सुखाचे तीर्थक्षेत्र. या तीर्थक्षेत्रावरच खरे तर आपण कायम मुक्काम करायला हवा. या विश्वात असा माणूस नाही की ज्याला आनंद नको आहे. प्रत्येक माणसाला आनंदानेच जगायचे आहे. परंतु होते काय तर प्रत्येकाला देहानंद हवा असतो. त्यांना आत्मानंदाने जगायचे नसते. आत्मानंदाची जाणीव बहुतेक जीवांना नसते. प्रत्येकाला मौज मजा मात्र करायला हवी असते. त्यांना हे कळत नाही की देहाचे सुख संपले की दुःख आपल्या अंगावर मांजर पावलाने झडप घालते. त्या क्षणी देहाचा आनंद संपुष्टात येतो. मिळालेला देहानंद संपतो. भोवती मग अंधार आणि अंधारच पसरतो. आपण चाचपडायला लागतो, धडपडतो, पडतो. तेव्हा मग पुन्हा स्वामींचीच आठवण होते. त्यांचे शाश्वत शब्द आठवतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. तेव्हा जाणीव होते की ह्या देहानंदात असताना आपण स्वामींचे नाम घ्यायला विसरलो आहोत. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, तुम्हाला सतत आनंद हवा असेल तर स्वामींच्या नामस्मरणात अखंड दंग राहा. त्यात आत्मानंद साठलेला आहे हे कधीही विसरू नका. देहाला प्रथम विसरा म्हणजे देहानंद आपोआप संपेल. देहानंद ही पूर्णपणे अशांभवत घटना आहे, याचा विसर पडू देऊ नका. स्वामींच्या अखंड नामात तुम्ही राहिलात की पौर्णिमेचे शाश्वत चांदणे चहू अंगाने पसरते आणि ही पौर्णिमा आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत टिकते. म्हणून स्वामीनामाशी अनन्य होऊन त्याचा जप करत राहा. ज्याच्यापाशी स्वामी अस्तित्व नांदते त्यांना हे पौर्णिमेचे शीतल चांदणे आयुष्यभर भोगता येईल. परंतु ज्याच्यापाशी स्वामीनाम नाही ते आयुष्यभर वैशाख वनव्याची जीव घेवी तल्ली सोसत बसतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.